अल्पावधीतच कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेल्या कराडमधील अर्बन स्टोरी या भव्य वस्त्रदालनाचा प्रथम वर्धापन दिन अभिनेता हार्दिक जोशी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अल्पावधीतच कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेल्या कराडमधील रेडीमेड कपड्यांचे भव्य दालन असलेल्या अर्बन स्टोरीचा प्रथम वर्धापन दिन अभिनेता हार्दिक जोशी व अभिनेता अमोल नाईक यांच्यासह विविध मान्यवरांच्या व कराडकर नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अभिनेता हार्दिक जोशी यांना पाहण्यासाठी अर्बन स्टोरीच्या शोरूममध्ये कराडकरांनी मोठी गर्दी केली होती. अभिनेते हार्दिक जोशी यांच्या हस्ते यावेळी केक कापून अर्बन स्टोरीचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी अर्बन स्टोरी टीमच्या वतीनं अभिनेते हार्दिक जोशी व अभिनेते अमोल नाईक यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. हार्दिक जोशी यांनी अर्बन स्टोरीच्या संपूर्ण शोरूमची यावेळी पाहणी देखील केली. हार्दिक जोशी यांनी अर्बन स्टोरीमधील कपड्यांचं देखील कौतुक केलं. लग्न समारंभापासून ते कॅज्युअलमध्ये देखील भरपूर व्हरायटी असणारे अर्बन स्टोरी हे पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध वस्त्रदालन असून सण समारंभ आणि उत्सवासाठी ब्रँडेड व दर्जेदार कपडे खरेदी करण्यासाठी सर्वांनी अर्बन स्टोरीच्या शोरूमला अवश्य भेट द्यावी असं आवाहन देखील अभिनेते हार्दिक जोशी यांनी केलं. अर्बन स्टोरीच्या वर्धापन दिनानिमित्त बाय वन गेट वन ही ऑफर देखील ठेवण्यात आली होती.
नमस्कार, मी हार्दिक जोशी, म्हणजे तुमच्या सगळ्यांचा लाडका राणा आणि माझ्यासोबत अमोल नाईकसुद्धा आहे, म्हणजे तुमचा लाडका बरकत. आज मी कराडमध्ये आलो आहे. खरं तर योग असा आहे, असं कधी फारसा योग येत नाही कराडमध्ये येण्याचा, कारण की आपण निघालो की थेट एक तर कोल्हापूर जातो किंवा थेट गोवा जातो, म्हणजे असंच आपलं ठरलेलं असतं. पण नाही, यावेळेला मुद्दाम असं एक फंक्शन होतं यांचं, एक वर्धापन दिन होता, म्हणजे आमच्या हक्काचं. म्हणजे मी माझं नेहमीच म्हणतो, मी आता आमचं म्हणतो कारण की अमोल आहे, बरेच माझे मित्रमंडळीसुद्धा इथे आहेत, आणि मी हक्काचं म्हणतो कारण की हे हक्काचं असं स्टोर आहे अर्बन स्टोरीचं. मी महाराष्ट्रात कुठेही असो शूटिंगसाठी, मी फक्त दोन दिवस आधी जरी सांगितलं की मला कपडे हवेत किंवा माझं माझं हे फंक्शन आहे अर्जंटली, तर मला असं वाटतं की विदिन चोवीस ट्वेंटी फोर आवर्समध्ये, म्हणजे चोवीस तासाच्या आत ते कपडे माझ्यापर्यंत पोचलेले असतात. ते कसे पोचतात, कसे बनवले जातात ते मला खरंच माहीत नाही, ते यांनाच माहिती आहे. पण ही जादू त्यांची आहे. आणि मला असं वाटतं की जे कलाकार सगळे सुंदर दिसतात ना, कारण की अशी मंडळी आमच्या मागे उभी असते. म्हणून मला असं वाटतं की कुठल्याही फंक्शनमध्ये किंवा घरातलं फंक्शन असेल, पूजा असेल, लग्न असेल, म्हणजे मी माझ्या लग्नाचं उदाहरण देईन, त्यामध्ये सगळ्यांना फोटोज आवडले, सगळ्यांना सगळे पेहरा आवडले. याच्या मागे ही अशी अर्बन स्टोरीची टीम आमच्या मागे उभी होती. आणि वेळोवेळी, कारण की त्यांना माहिती असतं की शेड्यूल कसं आहे, शूटिंग कुठे चालू आहे, कसं चालू आहे, पण त्याही त्याच्यात ते वेळ काढून आमच्यासाठी असे कपडे बनवतात. तर आमच्यासाठी असं नाही, सगळ्यांसाठीच. तर मला असं वाटतं की आपल्या हक्काचं स्टोर आहे आणि हे कोल्हापूर, सांगली आणि कराडमध्ये, आणि अशी उत्तम व्हरायटी मला असं वाटत नाही की तुम्हाला कुठे अशी बघायला मिळेल. आणि फक्त असंच नाही की लग्नाचेच कपडे तुम्ही घ्यायला आहे. इथे टी शर्टसुद्धा आहेत, शर्ट्स आहेत, छान जीन्स आहेत, वेगळे अजून कॅज्युअल आउटफिट्स आहेत, तर तुम्ही ते सुद्धा ट्राय करू शकता. आणि मला असं वाटतं की आज त्यांनी मी येणार म्हणून माझ्यासाठी, म्हणजे मला खरंच पश्चिम महाराष्ट्र नाही, मी खरं तर महाराष्ट्रच म्हणून की माझ्यावरती, आमच्या सगळ्या कलाकारांवरती किती प्रेम करतात, कारण की आज त्यांनी आम्ही येणार म्हणून बाय वन गेट वन he offer ठेवलेली आहे आणि ही ऑफर आज नाही आहे तर उद्यासाठी सुद्धा आहे. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी जोरा जोराशी गर्दी करा आणि चालते ना चालते की करत सगळेच कपडे इथून घेऊन जा. काय चालते ना? चालते की.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.